शास्त्रीजी, बाभुळगावकर शास्त्रीजी यांच्या संकल्पनेमधून सुरू झालेला हा महाचिंतनीचा प्रवास आज जालन्यामध्ये आहे. मी या महाचिंतनीचा स्वागत अध्यक्ष म्हणून आपलं सर्वांचं या महाचिंतनीमध्ये मनापासून स्वागत करतो. आजच्या या महाचिंतनीचे, आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आचार्य श्री हरिभाऊजी वेरुळकर, आपले माननीय खासदार कल्याणरावजी काळेसाहेब, ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं ते कडूभाऊ काळे, मंचावर उपस्थित सन्माननीय कापूस तळणीकर बाबा, विश्वनाथ बाबा, संदीप दादा पुणे, स्वच्छकर बाबा, वेरुळकर गुरुजी, पांडुरंगजी बागल, आमच्या सीताबाई, जयराज बाजा बाबा, कुमारकर बाबा, बळीराम प्रभाकरजी, सन्माननीय बाबांचे उत्तराधिकारी सुदाम शास्त्रीजी, या चिंतनीचे प्रमुख, जमलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि उपस्थित मित्रांनो, खरं तर कळत न कळत गेल्या अनेक वर्षापासून मी या चिंतनीचा भाग बाभुळगावकर शास्त्री यांच्या विचारांनी या चिंतनीकडं ओढल्या गेलो किंवा ना या चिंतनीचा भाग झालो. दादांच्या भुतेकर दादांच्या माध्यमातून बाभुळगावकर शास्त्री यांची भेट झाली आणि पार त्यांच्या विचारामध्ये बुडून गेलो असं म्हणता येईल किंवा त्यांच्या विचाराने आकर्षित झालो असं म्हणता येईल.
बाबांच्या बोलण्यामध्ये मला आईचं ममत्व दिसलं. बाबाच्या बोलण्यामध्ये प्रसंगाने कठोरताही दिसली. जिथं माया आहे, जिथं कठोरता आहे, निश्चितपणे तिथे समाज आणि पंथाला बदलण्याची ताकद असते असं म्हणतात. तसं पाहिलं तर मी वारकरी संप्रदायाचा आहे. वारकरी संप्रदायाची वारी माझ्या घरामध्ये आहे. परंतु महानुभाव पंथाकडे मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की जो काही या संपूर्ण परिसरामध्ये संभाजीनगर असेल, जालना असेल किंवा ह्या सर्व परिसरामध्ये बाबाच्या उदारपणामुळे किंवा बाबांच्या विचारधारेमुळे म्हणा, महानुभाव पंथांचा एक प्रसार आणि प्रचार निश्चितपणे वाढला हे म्हणायला काही हरकत नाही. थोडंसं लवचिक धोरण घेतलं की लोक जवळ यायला सुरुवात होते. माणसं जवळच आले नाही तर आपल्याला विचार तरी कसा देता येईल. कदाचित बापाला या संदर्भाने काही टीकेला समोरही जावं लागले असेल, परंतु बाबाने कधीच त्या गोष्टीची तमा बाळगली नाही. एका चाकोरीबद्ध पद्धतीनं जाण्यापेक्षा थोडीशी चाकोरी वेडीवाकडी करून जरी त्या ध्येयापर्यंत जाता आलं तर मला असं वाटतं की ध्येय महत्वाचं आहे. थोडंसं वेडवाकडं वागून चालून जरी आपल्याला ध्येय गाठता आलं तर या पंथाला ध्येयापर्यंत नेण्याचा संकल्प निश्चितपणे बाभुळगावकर शास्त्री यांनी केला. तो मी अनुभवला, तो मी पाहिला, तो मी पाहतो, तो अनुभवतो. मी त्यांच्यातली भावनिक बुद्धिमत्ता बघितली आणि भावनिक बुद्धिमत्तेच्या माध्यमातून त्यांनी ही संकल्पना सूत्रबद्ध केली की हा विचार आपण सूत्रबद्ध पद्धतीने लोकांपर्यंत नेऊ शकतो.
आणि अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने त्याने महानुभाव पंथ आणि या सर्व गोष्टी चक्रधर प्रभूच्या सूत्रावर चालणारा हा महानुभाव पंथ हा जनसामान्य माणसापर्यंत या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न केला. काही बाबतीमध्ये वादातीत मानल्या जात होतं, किंबहुना ज्यांना चक्रधर प्रभूच्या सूत्रांचा अभ्यास नाही असे लोक निश्चितपणे वादातीत मानत होते. परंतु या सर्व गोष्टी बाबाच्या विचाराने निश्चितपणे ते मनातल्या काही लोकांच्या मनातल्या वादातीत लोकांच्या मनातल्या दूर झाल्या. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की कळत न कळत कळत न कळत ही माणसं या पंथाशी जोडल्या गेली. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की आईचं ममत्व कधी कधी विद्युत असा जशा पद्धतीने आपण एखादा लाईट लावतो, प्रवाह कसा तेज असतो तसा तेजही प्रभाव त्यांच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळतो. आणि हे सर्व करत असताना या पंथाचा प्रसार विस्तृत प्रसार कसा होईल आणि हा पसारा निश्चितपणे लोकांपर्यंत कसा जाईल या संदर्भाने बाबांनी सातत्याने प्रयत्न आणि प्रयत्नाची पराकाष्ठा या ठिकाणी केली. अत्यंत सुसूत्रपणे अशा प्रकारची बांधणी ज्याला म्हणता येईल ही बांधणी सुद्धा बाबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. या पृथ्वीच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी किंवा या सात समुद्राच्या पलीकडे ज्या ज्या ठिकाणी महानुभाव पंथ गेला असेल, निश्चितपणे मी हे धाडस केलं की पृथ्वीच्या कानाकोपऱ्यामध्ये बाबांच्या विचाराने, अर्थात निश्चितपणे त्याला चक्रधर प्रभूचा सूत्रांचा आधार आहेच, परंतु बाबाच्या प्रचाराने प्रसाराने पृथ्वीच्या कानाकोपऱ्यात सुद्धा हा विचार आता जाऊन पोहोचत आहे. ही या चिंतनेचं खरं या ठिकाणी यश असं म्हणायला पाहिजे.
खरं तर मी आजचा वक्ता नाही, मी फक्त स्वागत अध्यक्ष म्हणून मी आपलं सर्वांचं स्वागत करायला या ठिकाणी उभा आहे. वक्ते या ठिकाणी वेरुळकर बाबा आहेत, खासदार साहेब आहेत. म्हणून तो माझं भाग्य आहे की मला या चिंतनीचं स्वागत अध्यक्ष या ठिकाणी होता आलं. बाबा, मी तुम्हाला एकदा सांगतो की निश्चितपणे कधीतरी एका चिंतनेमध्ये एक विषय घेऊन मी बोलेल आपल्याशी, आणि तो विषय मांडण्याची संधी मला भविष्यात, आज नाही उद्या नाही, पुढच्या कधीतरी. आज हा अठ्ठावीसावा वर्ष आहे, अजून आपल्याला खूप दूर जायचं कल्याणराव, तुम्हाला मला इथं थांबायचं नाही, लांबचा प्रवास आपण जोडीनं करायचा आता. त्यामुळं कधीतरी एखाद्या चिंतनेमध्ये मी माझं म मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न, विषय मांडण्याचा प्रयत्न करीन. स्वागत अध्यक्ष म्हणून निश्चितपणे ज्या दिवशी चिंतनी मागची संपली त्या दिवशी आमच्या बागल कुटुंबाने, माझे मित्र डॉक्टर बागल यांनी <clears throat> या चिंतनीचं नारळ घेतलं. डॉक्टर बळीराम असतील, त्यांचे काका असतील, वडील असतील, यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने ही चिंतनी आज या ठिकाणी होते. मी बागल कुटुंबाला मनापासून धन्यवाद देईल, <clears throat> परिवाराला धन्यवाद देईल. एक चांगल्या प्रकारची महाचिंतनी आपण या ठिकाणी आयोजित केली. आणि खरं तर सुदाम शास्त्री यांची मरमर मी बघतो की ज्या दिवशीपासून जालन्यामध्ये चिंतनी आपण घेण्याचं ठरवलं तेव्हापासून कुठलाही बळेजावपणा न ठेवता सातत्याने ते या चिंतनेमध्ये कार्यरत आहेत आणि आज हे आपण स्वरूप बघतो. मी येणाऱ्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आदरणीय अण्णाही येतात, विजय अण्णा बोराडे, त्यांचंही महाचिंतनीचा स्वागत अध्यक्ष म्हणून मी मनापासून स्वागत करतो. आणि खरं तर आता या चिंतनेला सुरुवात होते. मी आपलं सर्वांचं स्वागत करून थांबतो. धन्यवाद.